लोकज्योती महिला मंडळ आणि समन्वय समिती आयोजित सन्मान नारी शक्तीचा दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन माजी सभागृह नेते श्री दिनकर धर्माजी पाटील यांनी केलं होतं. भोळे मंगल कार्यालय, नवीन नाशिक येथे कार्यक्रम पार पडला. यावेळी भजनी मंडळ, महिला मंडळ, हास्य क्लब सदस्य, भिशी ग्रुप सदस्य, योगा ग्रुप यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात नारायणी भजनी मंडळ, नवदुर्गा भजनी मंडळ, ओम भजनी मंडळ गोविंदनगर यांच्या वतीनं करण्यात आली. तसेच दीपप्रज्वलन करून सदर कार्यक्रम पार पडला. आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माननीय दिनकर अण्णा पाटील, जितेंद्र येवले, देवराम सैंदाणे, कुमुदिनी कुलकर्णी, वैशाली पिंगळे, लेखा कोतकर, जया खोडे, कविता पवार, सुरेखा अमृतकर, शीला राजपूत, शिल्पा कोठावदे, अनिता कोठावदे, सविता पवार, नलिनी धामणे, जयश्री अमृतकर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
सर्व महिला अ, दिनकर अण्णा सा अण्णांनी आम्हाला इथे बोलवलं. महिलांचा त्यांनी सत्कार केला, महिलांना सन्मान देत आहेत ते. स्त्री शक्तीचा जागर त्यामुळे होतोय आणि सदैव आम्ही अण्णांच्या पाठीशी असेच उभे राहणार आहोत. स्त्री शक्तीचा विजय असो.
बचत गटाकडनं आलेलो आहे आणि साई विहार मंडळ हे पण आमचं दोन ग्रुप आहे. आणि आ- दिनकर पाटीलांनी जेव्हा आम शिवपुराण केलेलं तेव्हापासून आम्ही त्यांना ओळखतो. तर त्यांनी छान काम केलं. ते शिवपुराणात पण आठ दिवस गेलो आम्ही. त्याच्यानंतर भगवद्गीता चालू केली त्यांनी, त्याच्यात पण आठ दिवस केलो. आम्हाला छान वाटलं आणि आजचाही कार्यक्रम आम्हाला खूप छान वाटला. आणि लेडी लेडीजांसाठी ते असे का उपक्रम राबवत असतात, त्याचा म्हणजे सगळ्यांनाच आनंद होतो आणि व्हायला पाहिजे. आणि तसं त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी एक भजनी मंडळ अ, हे करू, हॉल करू, त्याच्यासाठी आम्हा त्यांनी जर केलं तर खूपच छान आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि ते निवडून यावं असं आम्हाला वाटतं. त्याच्यासाठी आम्ही त्यांना मनापासून आमच्या शुभेच्छा देतो.
माझे वेगवेगळे कार्यक्रम चालू आहे. आज जवळजवळ दीड हजार म महिलांचा हा कार्यक्रम या ठिकाणी एकशे दहा मंडळं यांनी या ठिकाणी भाग घेऊन या सगळ्या भगिनी माझ्या मला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये सगळं माझ्याबरोबर असणारे, मला मतदान करणारे, मला मदत करणारे, त्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि माझी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची खूप मोठी तयारी सुरू आहे. सभा मतदारसंघामध्ये ज्येष्ठांचे कार्यक्रम, महिलांचे कार्यक्रम, भागवत कथा असेल, रामकथा असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम, मंदिरांचे कार्यक्रम घेऊन, युवकांचे मेळावे घेऊन मी या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहे.
अण्णा, एकीकडं
आपलं सगळ्या बहीणच आहे आपली ती. सन्मान नारी शक्ती असो, लाडकी बहीण असो, या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. त्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावून त्यांचं जे काम करतील त्यांच्या पाठीमागे त्या उभे राहणार आहे.
एक दिवस आपला आणि आनंदाचा क्षण लोकज्योती महिला मंडळ यांच्यामुळे आम्ही आज इथे, त्यांच्यामुळे संधी मिळाली, म्हणूनच आमचं ओम भजनी मंडळ आज इथे उपस्थित आहे. आणि आमच्यासारख्याच अनेक महिला आज इथे आल्या आहेत. प्रत्येक महिला ही घरातनं आपलं काम करून येत असते, तर याच्यामुळे तिला ती संधी मिळाली म्हणून ती स्टेजपर्यंत पोहोचू शकली आणि प्रत्येकाला सन्मानपत्र हातात दिल्यामुळे तिचा आज तिची मान आज गर्वाने वर आहे. तर असंच दिनकरअण्णा पाटील कार्यक्रम राबवत राहो आणि आम्हाला स्टेजवरती यायची संधी मिळत राहो. तर त्या
अण्णांनी आम्हाला आज आमंत्रण केलं, स्त्री शक्ती शक्तीचा आज जागर केला. त्यांनी छान असा कार्यक्रम उस- अ, केला, सगळ्या स्त्रियांना छान अ, स्मृतिपत्र दिलं, त्यामुळे त्यांचा खूप खूप धन्यवाद.
प्रोत्साहन.
ते असं आता पुढे आमदार आमदार निवडून यावेत अशी त्यांना सदिच्छा देतो.
अण्णांनी आम्हाला खूप सारे प्रोत्साहन दिले. त्यांनी मागच्या वेळेस पण परशुराम सायखेडेकरला आमच्यासाठी मोठा कार्यक्रम ठेवला होता. तिथे आम्ही भजनी मंडळाने सुं खूप सुंदर असे भजन आयोजित केले आणि आम्हाला खूप समाधान मिळाले. त्यांनी असेच वारंवार काय कार्यक्रम घेत राहावे हीच आम्ही अण्णांना सदिच्छा
सदिच्छा
आम्ही सदैव अण्णांच्या पाठीशी उभे आहोत.
देतो. आणि आम्ही.